आणि सत्य बोललं तर सख्याला राग येतो. अशा म्हणी ज्या आहेत म्हणी सगळ्यांच्या पाठ आहे, पण म्हणीचा अर्थ मात्र कोणाला कळत नाही. म्हणून आज ह्या दोन म्हणीचा अर्थ सांगून आणि तुम्हाला आपण वाढदिवस साजरा करून घेऊया. सत्य बोललं तर सख्याला राग येतो ह्या म्हणीचा अर्थ आहे, तर एका परिवारामध्ये एकुलतं एक बाळ होतं. लहानपणापासून ते बाळ म्हणतो कोणाच्याही वस्तू बिना विचारता घेऊन येत होतं. लक्षपूर्वक आहे का गोष्ट नाही. लहानपणात मात्र कोणाची वस्तू बिना विचारता घेऊन यायचं ना, आई त्याला शब्बासकी द्यायची. बिना विचारता म्हणजे चोरूनच आणली का नाही, चोरून वस्तू आणली तरी आई शब्बासकी द्यायची. म्हणून आणखीन त्याचा उत्साह वाढत होता. बाळाला शब्बासकी देवा कव्हा अभ्यासात हुशार असेल किंवा अभ्यास केल्यानंतर शब्बासकी देवा, तो अभ्यासात हुशार होईल. काही चांगलं काम केलं त्याच्या शब्बासकी देवा, ते हुशार होईल. ऐ जाऊ दे, वाटलंच नंतर घेऊन येतो. तू इकडे येऊन बस, नाही तर मी तर म्हणून मात्र एखादं बाळ जर समजा चांगल्या कामात हुशार असलं तर शब्बासकी द्यावा, अभ्यासात शब्बासकी द्या, निश्चित मात्र अभ्यासामध्ये ते हुशार होईल. अभ्यासात हुशार झालं ना तर म्हणून अशा पद्धतीनं बिना विचारता वस्तू घेऊन यायची, शब्बासकी द्यायची. असं करता करता त्याचा त्या कार्यामध्ये उत्साह वाढायचा. चांगल्या चांगल्या वस्तू घेऊन यायचा, मग चांगली आहे आई पुन्हा चांगला आशीर्वाद द्यायची, शुभेच्छा द्यायची. चांगली चांगली वस्तू आणली की चांगली.
म्हणून मात्र असं करता करता मोठा डाकू बनला. चोऱ्या करता करता. तुम्ही अभ्यासात कामात sabbasaki द्या, निश्चित मात्र पुढे चालून काहीतरी मोठा तो एखादा साहेब होईल किंवा एखादं मोठं कार्य त्याच्या हातून घडल. पण याच्यामध्ये sabbasaki देता देता छोटी चोरी करता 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 मोठ्या चोऱ्या करायला लागला, मोठा डाकू बनला आणि त्या चोरीमध्ये तो सापडला. त्या चोरीत तो सापडला आणि बाकीच्या सगळ्या चोऱ्या सापडल्या. आणि मग मात्र सगळ्या चोऱ्या सापडल्या, त्याला फाशीची शिक्षा झाली. आता फाशीची शिक्षा झाली म्हणले, फाशीची शिक्षा देण्याच्या अगोदर एक शेवटची इच्छा विचारतात, की शेवटची इच्छा काय, आणि ती शेवटची इच्छा मात्र त्याची पूर्ण करतात. मग शेवटची इच्छा काही असू द्या, तो म्हणला मला दिल्लीचा ताजमहाल पाहायचा, तर त्याला ताजमहाल पाहायला घेऊन जातील पोलीस संरक्षणामध्ये. काही खायचं म्हणलं खायची वस्तू घेऊन येतील, तुम्ही जिथं म्हणलं तिथं घेऊन जातील ते, शेवटची इच्छा. आता त्याची शेवटची इच्छा विचारली तर त्या टायमाला म्हणे माझी शेवटची इच्छा आहे फक्त माझ्या आईचं दर्शन करायचं. इथे एक विनोदाचा भाग मात्र तुम्हाला सांगणार, विनोद विनोदाचार्य नाही बरं का मी, विनोदाचा भाग. एक जण अशा मोठ्या गुन्ह्यामध्ये सापडला, पण हुशार होता तो, मोठ्या गुन्ह्यात सापडला आणि त्याला फाशीची शिक्षा झाली. तेव्हा मात्र फाशीच्या शिक्षाच्या अगोदर त्याला विचारलं तुझी शेवटची इच्छा काय? ते म्हणलं साहेब खरं सांगू का, मला लय भूक लागली, मला लय भूक लागली. मग भूक लागली म्हणल्यावर आता ते तर पोलीस डिपार्टमेंट होतं, म्हणलं याला जेवण घेऊन या. गेलं आणि ते आणलं जेवण पत्तरवाळीवर सजून सगळं. या बाजारांनी काय केलं माहिती का, तेवढी पत्रवाळी गुंडळली, अशी गुंडळी नीट खोसली. म्हणे चला आता, हे तुला भूक लागली होती म्हणे हे. ते म्हणलं साहेब इथं मिळेन आता, पण मग तिकडं वरती, मग वरती काय दुसऱ्या मजल्यावर जायचं होतं काय, समजलं का? त्यांना शेवटची इच्छा विचारलं, म्हणजे साहेब खरं सांगू का मला लय भूक लागली म्हणे. मग आता पोलीस डिपार्टमेंट होतं, म्हणे आणा याला जेवण. आणली पत्रवाळी सजून. आता पत्रवाळी सजून आणली तर त्यांनी ती पत्रवाळी अशी गोळा केली, आता ते खोसली, म्हणे आता चला.
अरे तुला भूक लागली होती मग. ते म्हणलं साहेब इथं मिळन पण वरती वरती म्हणजे काय वरच्या मजल्यावर जायचं होतं काय त्याला? ह्या येडं द्या सोडून याला. पण तो शहाणा होता, त्याला माहिती असा प्रयोग केल्याशिवाय फाशीच्या शिक्षेतून आपण सुटणार नाही. म्हणून मात्र याला विचारलं शेवटची इच्छा तुझी. त्यांनी सांगितलं शेवटची इच्छा माझी, मला माझ्या आईचं दर्शन करायचं. मग आईला बोलवलं, आई समोर होती, वाकून नमस्कार केला आणि मग साहेबाकडे बोट करून म्हणला, साहेब लहानपणात मी बिना विचारता काही वस्तू घेऊन येतो तर आई शब्बासकी देत होती. शब्बासकी दिल्यानंतर माझा उत्साह वाटत होता, वाढत होता उत्साह. पुन्हा मात्र चांगल्या चांगल्या वस्तू घेऊन यायचो तर आई शब्बासकी द्यायची, काही साखर खायला द्यायची, आणखीन उत्साह वाढायचा. असं करता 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 हा मोठा डाकू बनलो. मग माझ्यावरती संस्कार टाकायचं काम कोणाचं होतं? आईचं होतं का नाही? मग आज माझ्यावरती संस्कार मात्र आईने चांगले टाकले नाही, शब्बासकी देत राहिली म्हणून मोठा डाकू बनलो आज, बरोबर? मग आता खरं सांगा, याच्यात माझी काय चुकी? मला वळण लावणं, तर मी अभ्यासात जर शब्बासकी देत राहिले असतं तर मी डॉक्टर, इंजिनियर किंवा वकील, न्यायाधीश बनलो असतो. शेती व्यवसायात काम करताना जर समजा एखाद्या वेळेस मला शब्बासकी दिली असती तर प्रतिष्ठित चांगल्या पद्धतीचा शेतकरी बनलो असतो. पण आता या कामात मला शब्बासकी देत होते म्हणून माझा उत्साह वाढता वाढता मोठा डाकू बनलो. मग इथं कोणाची चुकी आहे? आईने माझ्यावरती संस्कार टाकले चांगले म्हणून आईची चुकी. मग माझ्या जागेवर फाशी देण्याकरता कोण पात्र आहे? आता साहेब बरोबर म्हणतील ना, आईने चांगलं वळण लावलं नाही, मग याच्या जागेवर फाशी देण्याचं पात्र कोणी? आई. त्याला खाली काढलं आणि आईला फाशीवर दिलं. इथं म्हणतात सत्य बोललं तर सख्या आईला राग येतो. म्हणून मात्र अशा पद्धतीनं ह्या म्हणीचा अर्थ आहे दुसरा.